शाळेतील पटसंख्येनुसार आता शिक्षकांची भरती होणार आहे. राज्य सरकारनं गेल्या वर्षी घेतलेल्या संच मान्यतेबाबतच्या निर्णयावर उच्च न्यायालयानं हा शिक्कामोर्तब केलाय. हा शासन निर्णय कायदेशीर असून शिक्षण हक्क कायद्याच्या तरतुदींशी सुसंगत असल्याचा निर्वाळाही न्यायालयानं दिलाय. शासनाला शिक्षक संख्या निश्चितीचा आणि समायोजनाबाबत निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यामुळे पटसंख्येनुसारच आता शिक्षकांची भरती होणार आहे. विद्यार्थ्यांची संख्या लक्षात घेऊन शिक्षकांची पदं निश्चित करणं हा धोरणात्मक आणि प्रशासकीय निर्णय घेण्यात आलाय. तर खासगी शाळांनीही या नियमांचं पालन करणं बंधनकारक असल्याचं न्यायालयानं सांगितलंय. असं असलं तरीही अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांना सेवेतून कमी करण्यात येणार नाहीये. त्यांचं समायोजन जवळच्या शाळेमध्ये केलं जाईल अशी हमी सरकारनं दिल्याचं सरकारनं न्यायालयाला दिलेली आहे.
Zee 24.